ओम श्री गणेशाय नमः. शिवलीलामृत अध्याय 11 वा. या अध्यायाच्या वाचनानं आणि नुसतं जर आपण ऐकला तर दुर्भाग्याचा नाश होतो आणि सौभाग्याची प्राप्ती होते. शिवलीलामृत या ग्रंथाचा हृदय मानला जातो हा 11वा अध्याय. हा 11वा अध्याय आपल्या घरात नुसता आपण ऐकला वाचला तर घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा पळून जाते. एवढंच नाही तर मृत्यूलाही थांबावं लागतं आणि नमन करावं लागतं भगवान शिवशंकराला. काळाची सुद्धा ताकद नाही हा अध्याय चालला असेल तर. त्यासाठी शिवलीलामृत अध्याय 11 आपण नक्की ऐका. आपल्या घरात पूर्वजांना आपल्या मुक्ती मिळते बघा, पितरांना नरकात असेल तर स्वर्गात जागा मिळते. एवढी ताकद या 11व्या अध्यायाची बघा ऐकण्याची. आणि वाचला तर काय हो. तर मित्रांनो ध्यान देऊन ऐका. ओम नमः शिवाय. फार फार वर्षापूर्वी काश्मीर देशामध्ये राज्य करणाऱ्या भद्रसेन राजाच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार चतुर प्रधान होता. राजा भद्रसेन व त्याचा प्रधान दोघेही सद्गुणी, सालस आणि भगवान शिवशंकरावरती श्रद्धा करणारे होते. कित्येक वर्ष त्यांना पुत्र नव्हता दोघांना बी, परंतु काही वर्षानंतर दोघांनाही पुत्र प्राप्त झाले. राजपुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक अशा दोघांची नावं. अहो आपल्या वडिलांच्या प्रमाणे शिवभक्त असल्यानं त्यांची मैत्री सुद्धा तशीच आपल्या वडिलांच्या प्रमाणे. परंतु लहानपणापासून वैराग्याची वृत्ती दिसून येत होती. दोघेही कुमार 5 वर्षाचे असताना राजपरिवारातील चाली म्हणजे रेशमी कपडे परिधान करणे, अलंकार परिधान करणे, सुवासिक अत्तर लावून फिरणे हे दोघांनाही आवडत नसे. दोघे या गोष्टींचा तिरस्कार करू लागले आणि अंगाला भस्म, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घालून एकांतात भगवान शिवशंकराचं स्मरण करत बसत. आपल्या पुत्रांच्या आवडीनिवडीबद्दल राजा आणि प्रधान चिंताग्रस्त झाले. जबरदस्ती करूनही राजपुत्र आणि प्रधान पुत्र हे व्रत सोडत नव्हते. हे पाहून त्यांना फार वाईट वाटलं. आणि एके दिवशी त्रिकालदर्शी वशिष्ठ ऋषी यांचे नातू पराशर ऋषी आपल्या शिष्यासह काश्मीर देशामध्ये आले. ऋषी मुनींना राक्षस त्रास देतात, यज्ञ मोडतात म्हणून पराशर ऋषींनी राक्षस सत्र केले होतं. जसं जन्मविजयानं सर्पकुळाचा नाश केला, परंतु आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून तो थांबविला आणि त्यामुळं रावण आणि कुंभकर्णासारखे राक्षस वाचले. पुढे नंतर ब्रह्मदेवावरती रागावून ऋषी विश्वामित्रांनी प्रतिसृष्टी तयार केली, परंतु पराशर ऋषींनी ऋषी विश्वामित्र यांना जराजर करून टाकलं होतं. आणि या पराशर ऋषींचे नातू शुभयोगेश्वर भद्रसेन राजाचे कुलगुरू होते. पराशर ऋषी आपल्या नगरीत आल्याचं कळताच राजा आणि प्रधान त्यांना भेटण्यासाठी गेले. राजा आणि प्रधानला गगनात मावेनासा आनंद झाला आणि त्यांनी त्यांची पूजा करून वस्त्र अलंकार देऊन आपल्या राजगृहामध्ये अगदी सन्मानानं घेऊन आले. ऋषींना नमस्कार करून आपली व्यथा प्रकट केली आणि सांगू लागले, आमचे हे दोन्ही पुत्र एवढ्या लहान वयात विरक्त का झाले? त्यांना राजविलास आवडत नाही. भस्मलेप, रुद्राक्ष, एकांतात शिवभक्ती ही त्यांची आवड पाहून आम्हाला वाटतंय की हे राजकारभार कसा नीट करतील याबद्दल आम्हाला काळजी वाटते. आणि त्याच वेळेस राजपुत्र आणि प्रधानपुत्र तेथे आले. जसा तळपणाऱ्या सूर्यचंद्राप्रमाणे त्यांना पाहून पराशर ऋषींनी त्यांना आपल्या जवळ घेतलं. त्यांच्याकडे एक टक पाहत राजा व प्रधान यांना म्हणाले की हे दोघेही एवढ्या लहान वयामध्ये विरक्त का आहेत याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आता फक्त तुम्ही ध्यान देऊन ऐका. पराशर ऋषींचं हे बोलणं ऐकून राजा आणि प्रधान यांनी मान डोलवली आणि शांत चित्तेने हे सगळं ऐकू लागले. पराशर ऋषी सांगू लागले की फार फार वर्षापूर्वी नंदीग्राम शहरामध्ये अतिशय सुंदर कमनीय बांध्याची नाजूक आणि देखणी एक महानंदा नावाची वेशा आपल्या आईबरोबर आणि भावाबरोबर राहत होती. अहो, तिच्यासोबत एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी. मोठमोठे राजे दारात तिच्या तिष्ठत उभे असत. महानंदा वेशा असूनही पतिव्रता होती. एकदा एका पुरुषाला शब्द दिला की संपूर्ण दिवस ती त्याच्या सहवासात घालवत होती, की त्यावेळी इंद्रालाही वश होत नव्हती. बघा, भगवान शिवशंकराची भक्ती करत होती. सोमवार, प्रदोष व्रत, शिवरात्र नेहमी करत ती सगळे उपवास. आणि या महानंदेनं कोंबडा आणि माकड पाळलं होतं आणि त्यांच्या गळ्यात कौतुकानं रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या. त्यांना ती भस्म लावत असे आणि तिने त्यांना तिच्या नृत्यशाळेमध्ये ठेवलेलं होतं आणि त्याच ठिकाणी एक शिवलिंग स्थापित केलेलं होतं आणि या शिवलिंगाजवळ कोंबडा आणि माकड बांधलेलं असायचं. त्याच ठिकाणी ब्राह्मण शिवपुराण सांगत आणि हे शिवपुराण त्या दोन्ही प्राण्यांच्या कानावरती पडत. महानंदा त्या ठिकाणी पूजेला आल्यानंतर शिवपिंडीसमोर नृत्य करत असत. तेव्हा कोंबडा आणि माकड यांना मुक्त करत असत आणि आपल्याबरोबर नृत्य करायला लावत. आणि त्यामुळं या महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना शिवपूजन घडू लागलं. या महानंदेची भक्ती पाहण्यासाठी, भक्तीची परीक्षा घेण्यासाठी एके दिवशी भगवान शिवशंकर सौदागराचं रूप घेऊन आली या पृथ्वीतलावरती. आता हे सौदागराचं रूप पाहून महानंदा भारावून गेली, कारण आजपर्यंत तिच्या आयुष्यामध्ये अनेक पुरुष पाहिले आले तिच्या घरी, परंतु सौदागरासारखा रुबाबदार पुरुष तिला दिसलाच नव्हता. म्हणून या महानंदीनं सौदागराला सन्मानानं आपल्या घरात बोलवलं आणि प्रेमानं तिच्या रत्नजडित असणाऱ्या पलंगावरती बसविलं. या सौदागराच्या हातामध्ये मौल्यवान कंकण होतं आणि त्यामुळे ही दिव्य वस्तू या पृथ्वी तलावर तयारच झाली नाही हे महानंदीला माहीत पडलं. आणि महानंदा देहभान हरवून त्या कंकणाकडे पाहत होती. आता हे पाहून त्या सौदागरानं ते कंकण महानंदेच्या हातात घातलं. महानंदा अतिशय आनंदित झाली, हर्षित झाली आणि सौदागराला म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचं कंकण दिलं आहे आणि मी सुद्धा 32 लक्षणी पद्मिनी आहे. आजपासून 3 दिवस फक्त तुमचीच सेवा करेल आणि या 3 दिवसाच्या काळामध्ये तुमच्या व्यतिरिक्त अन्य पुरुषाकडे मी पाहणार नाही. सौदागरानंही मान्य केलं हे सगळं. आणि त्यावेळी सौदागरानं आपल्याकडील दिव्य असणारं शिवलिंग काढलं हातातून आणि महानंदेच्या हातामध्ये दिलं हे शिवलिंग आणि म्हणाले, हे शिवलिंग माझा प्राण आहे, ते जपून ठेव. हे जर भंगलं जळालं तर मी अग्नीत प्रवेश करेल. आणि त्यासाठी हे महानंदे, हे शिवलिंग माझा प्राण आहे, काळजीपूर्वक ठेव. आणि महानंदेने हे शिवलिंग नृत्यशाळेमध्ये ठेवलं आणि सौदागराला म्हणाली, स्वामी, मी 3 दिवस माझं शरीर तुमच्यासाठी आरक्षित केलं आहे, तसेच हे दिव्य असणारं शिवलिंग सुरक्षित ठेवलंय मी. माझ्या नृत्यशाळामध्ये कुकुट आणि मरकट आहेत, हे सांभाळतील सगळं ते सुरक्षितता. आणि त्या ठिकाणी पहा, त्या वेशा असणाऱ्या महानंदेची परीक्षा पाहण्यासाठी भगवान शिवशंकर म्हणजेच ते सौदागर आहेत. आणि या सौदागरानं या नृत्यशाळेला आग लावली हो. आगीला निमंत्रण दिलं भगवान शिवशंकरांनी त्या ठिकाणी आणि एकच कल्लोळ त्या ठिकाणी माजला. सगळेजण ओरडू लागले, आग आग आग. आणि क्षणार्धात ती नृत्यशाळा जळून भस्म झाली आणि आग शांत झाली. आणि नंतर सौदागराने महानंदेला विचारलं, हे महानंदे, मी सांगितल्याप्रमाणे माझं जे दिव्य शिवलिंग आहे ते सुरक्षित ठेवलं आहे ना तू? आता शिवलिंगाचं स्मरण होताच महानंदा घाबरली, कारण तिला माहीत होतं ते शिवलिंग नृत्यशाळेत आहे आणि नृत्यशाळा तर जळून खाक झाली. आणि हे सगळं तिला माहीत पडल्यानंतर महानंदा हताश होऊन महानंदा जोरजोराने रडू लागली, शोक करू लागली. आणि त्या ठिकाणी सौदागर म्हणाला, मी सुरुवातीलाच या दिव्य शिवलिंगाची तुला कल्पना दिली होती, तू सावधगिरी बाळगली नाही, आता माझं शिवलिंग नष्ट झालेलं असेल तिथे, आणि त्याप्रमाणे मी आता आत्मदहन करतोय सांगितल्याप्रमाणे तुला.
आणि या सौदागरानं गावाच्या बाहेर फार मोठी एक चिता पेटवली. त्याने या चितेला 3 प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय म्हणून या सौदागर रूपी भगवान शिवशंकरांना अग्नीमध्ये उडी घेतली. आणि हे पाहून महानंदा फार दुःखी झाली आणि तिनं निश्चय केला की 3 दिवसाकरिता या सौदागराची मी पत्नी झालेली होते, पतीचं निधन झालं म्हणून पत्नीनं सती जावं हे आपलं शास्त्र सांगतं. आणि या महानंदेनं सती जाण्याची तयारी चालू केली. आपली सगळी संपत्ती ब्राह्मणांना दान करून टाकली. स्नान करून सर्व अंगाला भस्म लावलं, रुद्राक्षाच्या माळा घातल्या आणि हर हर महादेव नावाचा जप चालू केला. आणि या महानंदीने अग्नीमध्ये उडी मारली. आणि उडी मारल्यानंतर काय झाले पहा. क्षितिजावरती सूर्य जसा उगवावा क्षणार्धात, तसेच त्या अग्नीतून भगवान शिवशंकर प्रकट झाले आणि आपल्या 10 भुजा पसरून या महानंदेला अग्नीत चेंडूसारखं वरचीवर बघा झेललं. आणि याच्यानंतर भगवान शिवशंकर म्हणाले, हे महानंदे, मी सौदागराचं रूप घेऊन तुझ्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी आलो होतो. या परीक्षेत तू पास झालीस. मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला हवे ते तू महाग. त्यावेळी महानंदा म्हणाली, हे भगवंता, माझं नंदीग्राम नगर, माझे बाहू, माझे आई यांचा तुम्ही उद्धार करा आणि मला आपल्या पायाशी कायमची जागा द्या. आणि महानंदेच्या इच्छेप्रमाणे एके दिवशी भगवान शिवशंकरानं विमान पाठवल्या नंदीग्राम नगरात. त्यामध्ये बघा, नंदीग्राम गावातील सगळे जीवजंतू, महानंदा, आई आणि बंधू या सगळ्यांना बसून हे विमान शिवलोकामध्ये आलं. आता ही महानंदेची सगळी गोष्ट ऐकण्यात तल्लीन झालेला राजा आणि प्रधान यांना पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, गेल्या जन्मी महानंदेची आवडते कुकुट आणि मरकट हे असणारे जे 2 प्राणी आहेत, हे महानंदेच्या सहवासात या दोघांनाही शिवपूजन घडले या प्राण्यांना. आणि त्याच पुण्यामुळे राजपूत सुधर्मा आणि प्रधान पुत्र तारक हे दोघे पुनर्जन्म या दोघांचा, कुकुट आणि मरकटाचा. आणि हे दोघे पुढे चांगला राज्यकारभार करतील, न्यायानं वागतील, तुझ्या राज्यातील प्रत्येक प्रजेचा ते सन्मान करतील आणि शिवभक्तीत राहतील. पराशर ऋषींची ही वाणी ऐकून राजा प्रधान अगदी आनंदित झाले आणि मुनिवरांना साष्टांग दंडवत घातला, नमस्कार केला आणि त्या ठिकाणी म्हणाले, गुरुदेव, अशा पुत्रांचा आम्ही जनक आहोत, पिता आहोत, म्हणून आम्हाला अभिमान वाटतो. आणि त्यावेळी पराशर ऋषी ध्यान लावून बसलेले पाहून राजा चिंतेने म्हणाला, हे ऋषीवर, आमच्या मुलांच्या भविष्यात काही अप्रिय घटना घडणाऱ्या जरी असतील तरी त्या आमच्या ऐकण्याची तयारी तुम्ही फक्त सांगा. जे घडणार घडणार आहे तुम्ही आम्हाला ध्यान देऊन सांगा, ते आम्ही स्वीकारणार आहे तुम्ही सांगितलेलं. सगळं ऐकल्यानंतर राजाचं प्रधानाचं बोलणं ऐकून पराशर ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, राजा, जे सत्य आहे तेच मला तुम्हाला सांगावं लागेल. जर मी सत्य सांगितलं नाही तर माझ्या ज्ञानाचा आणि साधनेचा तो खोटेपणा ठरेल. म्हणून राजा ध्यान देऊन ऐक. विधिलिखित प्रमाणे तुझ्या पुत्राचा 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी मृत्यू होईल. आणि त्यामुळे आजपासून 7व्या दिवशी सूर्य मध्यान्ही आल्यानंतर तुझा पुत्र मृत्यू पावेल. आता हे ऋषींचं वाक्य ऐकताच राजा भद्रसेन मूर्छित पडला, बेशुद्ध पडला. राणी शोक करू लागली आणि पराशर ऋषींनी त्या ठिकाणी राजाला सावध केलं. आणि मग राजानं विचारलं, हे ऋषीवर, यावर उपाय तरी आम्हाला सांगा. आणि त्यावेळी पराशर ऋषी म्हणाले, राजा, या ठिकाणी शतघटांची स्थापना करून त्यामध्ये दिव्य वृक्षांची पाने टाकून सर्व पाणी मंत्राने पवित्र करा आणि त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाला आणि शिवपिंडीवरती सतत धार धारा, रोज रुद्राध्यायांची 10,000 आवर्तने याप्रमाणे 7 दिवस सतत आवर्तन करा, म्हणजे तुझे संकट दूर टळेल. भद्रसेन राजाने अगदी नम्रतेने पराशर ऋषींना नमस्कार केला आणि म्हणाले, हे ऋषीवर, आपण ऋषी श्रेष्ठ आहात. काळ आणि मृत्यू यापासून थांबण्यासाठी तुमच्यासारखे गुरुच आमचं रक्षण कर. तुम्ही सांगितलेले सगळं प्रयत्न मी करील. मी प्रार्थनापूर्वक तुम्हाला विनंती करतो, अभिषेक व 10,000 आवर्तने आपण करावीत. तुमच्याबरोबर दुसरे ऋषी सुद्धा आहेत आणि जरी कमी पडले तर मी ऋषी आणि ब्राह्मण आणतो. आणि त्या ठिकाणी पराशर ऋषींनी सांगितल्याप्रमाणे 1000 ब्राह्मण भद्रसेन राजाने आणले. आता हे ब्राह्मण अतिशय हुशार होते, भगवान शिवशंकराचे भक्त होते, विद्वान ब्राह्मण होते. या ब्राह्मणांची मंत्रशक्ती एवढी मोठी होती की आकाशातून भरधाव वेगानं जाणारा सूर्याचा रथही शापानं थांबावा अशी या मंत्रांची शक्ती होती या ब्राह्मणाकडे. बघा, असे ब्राह्मण आणले. पराशर ऋषींनी सर्व तीर्थक्षेत्राचं पाणी त्या ठिकाणी आणलं. आंब्याची ताजी पाणी आणून 1000 घटांची स्थापना ऋषींनी त्या ठिकाणी केली. सर्व तयारी होताच रुद्रघोष त्या ठिकाणी चालू झाला. शिवनामाचा गजर रात्रंदिवस होत होता. आणि अशा तऱ्हेने 7 दिवस पूर्ण झाले. आणि 7व्या दिवशी काळ सुधर्माला नेण्यासाठी आला, म्हणजेच यमराजाची दूत भद्रसेन राजाच्या नगरीमध्ये आले. मृत्यूची घटिका भरली आणि सुधर्मा बेशुद्ध पडला. व्याकुळ झाला होता सुधर्मा. आणि नंतर त्या ठिकाणी पराशर ऋषींनी त्या पवित्र घटातील पाणी त्या बाळाच्या अंगावरती शिंपडलं. बाळ सुधर्मा शुद्धीवरती आला.
त्यानं डोळे उघडून पाहिलं आणि भद्रसेन राजाला गगनात मावेनासा आनंद झाला. सुधर्मा उठून बसला. पराशर मुनी राजाला म्हणाले की बाळाच्या मृत्यूची वेळ आता टळून गेली आहे. आणि त्या ठिकाणी सुधर्माला विचारलं पराशर ऋषींनी, तुला काय दिसलं का, तुला काय आठवतंय का? आणि त्यावेळी सुधर्मा म्हणाला, मला चांगलं आठवतंय. लांब सुळे तोंडाबाहेर असलेले, लालबुंद डोळे, जटा बांधलेल्या आणि कपाळावर सिंदूर असलेला एक भयंकर पुरुष माझ्या जवळ आला. त्यांनी माझ्या दंडाला धरलं, नेत होता. आणि अशा वेळी अचानक अंगाला भस्म असणारे चार पुरुष त्या ठिकाणी आले. व्याघ्रांगर नेसलेले होते आणि हातात चमचमणारे शस्त्र. त्यांनी मला सोडवलं आणि त्या भयंकर पुरुषाला मारीत ते घेऊन गेले. आता सुधर्माने असे सांगताच रुद्राचा जो महिमा आहे तो सगळ्यांना कळाला हो, प्रचिती आली त्याची. राजा भद्रसेन आणि सर्वांनी भगवान शिवशंकराचा जयघोष चालू केला. सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातलं राजानं. आणि त्या ठिकाणी बघा देवांनी स्वर्गातून पुष्पवृष्टी केली, मंगलवाद्य वाजू लागली. आणि याच्यानंतर बघा राजानं पुन्हा एक यज्ञ केला आणि सगळे जे ब्राह्मण होते त्यांना सुंदर असं पाची पकवानाचं गोड जेवण केलं, वस्त्र अलंकार दान दिलं त्यांना भरपूर, सर्वांना तृप्त केलं. आणि त्या ठिकाणी या यज्ञाला पाहण्यासाठी देवऋषी नारद आले यज्ञ मंडपात. आणि त्यावेळी यज्ञकुंडातून अग्नी बाहेर आला प्रत्यक्षात दर्शनासाठी. पराशर ऋषींनी राजा भद्रसेन नमस्कार केला अग्नीला त्यावेळी. आणि त्यावेळी ब्रह्मपुत्र नारद मुनी म्हणाले की मी स्वर्गातून पृथ्वीवर येत असताना वाटेत शिवाचे चार दूत मी पाहिले की जे मृत्यूला बांधून नेत होते. मी विचारलं तेव्हा कळालं की तुमच्या पुत्राचं मरण चुकलं आहे. रुद्रानुष्ठान करून तो धन्य झाला राजा. हे राजा, तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी वीरभद्र पाठवले होते भगवान शिवशंकरानं. आणि हे ऐकून राजा भद्रसेनला फार आनंद झाला. नमन केलं, लोटांगण केलं त्या ठिकाणी राजानं आणि 1000 रुद्र करून उत्सव केला साजरा राजधानीत. अशा रीतीने लक्षात घ्या, 100 रुद्र करून मनुष्य शतायुष्य होतो, 100 वर्ष जगू शकतो. आणि हा रुद्र महिमाचा जो अध्याय 11वा, हा ध्यान देऊन जर ऐकला ना आपण तर भगवान शिवशंकराच्या पायाशी जागा मिळेल, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होईल, पित्रांचा त्रास कमी होईल, तुमचे जे पूर्वज आहेत नरकात जरी असले तरी स्वर्गात जागा मिळेल. कारण हा महिमा आहे भगवान शिवशंकराचा. आणि याच्यानंतर भद्रसेन जो राजा आहे यानं आपला पुत्र सुधर्माला सगळं राज्य दिलं आणि जो प्रधानाचा पुत्र आहे तारक याला प्रधान केलं. आणि भद्रसेन राजा वानस्थ आश्रमामध्ये गेला, तप करू लागला. आणि नंतर भगवान शिवशंकर स्वतः विमान घेऊन आले या राजाला नेण्यासाठी प्रधानाला स्वर्गातून.
आणि भगवान शिवशंकराच्या भक्तीमुळं विष्णुलोक, ब्रह्मलोक हे सगळं उपभोगण्यासाठी या राजाला मिळालं बघा, भद्रसेन राजाला. आणि शेवटी शिवलोकामध्ये राजा विलीन झाला. लक्षात घ्या, हा जो 11वा अध्याय आहे शिवलीलामृत, या ग्रंथाचं हृदय. हा अध्याय आपण जर ऐकला ध्यान देऊन, एक रुद्र केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. एवढी ताकद आहे बघा. शिवलीला अमृत भगवान शिवशंकरांना आपल्यासाठी ठेवले या अमृत आहे बघा. जीवनातले आपल्यावरती जी संकटं येतात ते संकट येण्याचं कारण म्हणजे पूर्वजन्मामध्ये केलेलं आपण जे पाप असतं. आणि पूर्वजन्मातलं जर पाप नष्ट करायचं असेल तर भगवान शिवशंकराची भक्ती हा एकमेव उपाय. ओम नमः शिवाय. एक गडवा पाणी आणि एक बेलपत्र शिवपिंडीला आपण अर्पित करा भगवान शिवशंकराला, आणि सगळ्या पापातून मुक्ती होईल बघा. ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा.